Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड येथील म्हाळसाकांत सोसायटी, कोडीत नाका या ठिकाणी सिल्वर ओक कॉमर्स प्लाझा या कन्स्ट्रक्शन साईटचा भव्य भूमिपूजन सोहळा आज दिनांक 29 जून सकाळी 11 वाजता साजरा करण्यात आला. हे भूमिपूजन मनसेचे यशस्वी उद्योजक पुरस्कार विजेते श्री अर्जुन शेठ कोंडाजी फडतरे, प्रगतशील बागायतदार श्री रामचंद्र सोमा फडतरे तसेच झांबरे पोल्ट्री फार्म उद्योग समूहाचे श्री संजय तुकाराम झांबरे यांच्या शुभहस्ते भूमिपूजन सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्यासाठी माजी कृषी राज्यमंत्री माननीय नामदार श्री दादासाहेब जाधवराव, माजी आमदार माननीय श्री जगन्नाथ बापू शेवाळे, पुरंदर हवेली विधानसभा आमदार माननीय श्री संजयजी जगताप, माजी राज्यमंत्री माननीय श्री विजय बापू शिवतारे, माजी सनदी अधिकारी माननीय श्री संभाजीराव झेंडे, प्रवक्ते राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य माननीय श्री विजयदादा कोलते, माननीय सदस्य जिल्हा परिषद पुणे श्री सुदामाप्पा इंगळे, अध्यक्ष PDCC bank माननीय डॉक्टर श्री दिगंबर दुर्गाडे सर, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र भाजप माननीय श्री जालिंदरभाऊ कामते, जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री ज्योतिताई झेंडे, उपाध्यक्ष भाजपा पुणे जिल्हा, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुका अध्यक्ष माननीय श्री माणिकराव झेंडे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग माननीय श्री तानाजी बर्डे साहेब, पोलीस निरीक्षक सासवड पोलीस स्टेशन माननीय श्री ऋषिकेश अधिकारी, शिवसेना तालुका अध्यक्ष पुरंदर माननीय श्री अभिजित दादा जगताप, सरपंच धनकवडी माननीय श्री पैलवान तात्यासाहेब भिंताडे, युवासेना तालुका प्रमुख शिवसेना माननीय श्री उमेशजी गायकवाड, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष माननीय श्री पुष्कराज भैया जाधव, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस माननीय श्री वामन तात्या जगताप, कार्याध्यक्ष पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस माननीय श्री बंडूकाका जगताप, माजी उपसभापती पंचायत समिती माननीय श्री निलेशभाऊ जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस सासवड नगराध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब भिंताडे, विद्यमान सरपंच बोपगाव माननीय श्री प्रियंका शामराव फडतरे. या कार्यक्रमाचे निमंत्रक जिल्हा परिषद सदस्य तथा आदर्श सरपंच बोपगाव योगेश नाना अर्जुन शेठ फडतरे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य रसवंती गृह संघटना श्री आप्पासाहेब रामचंद्र फडतरे, डायरेक्टर कानिफनाथ गुळाचा चहा यशस्वी उद्योजक श्री युवराज दादा अर्जुन शेठ फडतरे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपणा सर्वांचे सहकारी मित्र योगेश नाना फडतरे व त्यांचे बंधू व त्यांच्या परिवाराच्या खरे परिवाराचा आधारस्तंभ तर अर्जुन शेठ कोंडीबा फडतरे, त्याचप्रमाणे रामचंद्र फडतरे, संजय झांबरे आणि आप्पासाहेब आणि नाना या सगळ्या कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी एक सासवडच्या सौंदर्यामध्ये भर घालणारं असं एक वास्तू या ठिकाणी आत्ता राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री व आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दादासाहेब जाधवराव यांच्या आणि इतर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. खरं म्हणलं तर नानासारख्या एका खेडेगावातील एका तरुण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी येऊन सासवडमध्ये इतकी छानपैकी अशी इमारत, कमर्शियल कॉम्प्लेक्स या ठिकाणी उभा करतोय आणि त्याला नावसुद्धा अगदी आपल्या सर्वसामान्य माणसाला बोलता येणार ना असं सिल्वर ओक कॉमर्स प्लाझा अशा प्रकारचं नाव देऊन त्याच नावाला साजेशी अशी या ठिकाणी कमर्शियल बिल्डिंग उभी राहत आहे. आणि या बिल्डिंग उभी राहत असतानाच इतर सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. नानांवर प्रेम करणारे, त्यांच्या कुटुंबावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक, मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांच्या वतीने नानांना आणि त्यांच्या बंधूंना, आपण या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने दादांनी शुभेच्छा द्यावा अशी दादांना विनंती करतो.
सिल्वर ओक या इमारतीचं उद्घाटन आज या ठिकाणी केलं. त्याच्यामध्ये योगेशांना फडतरे व आप्पासाहेब फडतरे आणि इतर सर्व मिळून यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि हा कार्यक्रम सुरू होत असताना अनेक गावचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि योगेश नाना आणि आप्पासाहेब या दोघांचंही मनपूर्वक आभार मानून हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होऊन दुसरा प्रकल्प सुद्धा हाती यावा ही इच्छा व्यक्त करतो आणि माझं भाषण संपवतो.
पुणे जिल्हा परिषदेचे स्वीकृत सदस्य योगेश नाना फडतरे, त्याचप्रमाणे आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्र राज्य रसवंती गृह संघटनेचे अध्यक्ष आप्पासाहेब फडतरे यांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी सासवड नगरीच्या सौंदर्यामध्ये भर घालणारी तसेच व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून उपयुक्त असलेली सिल्वर ओक कॉमर्स प्लाझा ही इमारत या ठिकाणी भूमिपूजन संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री, पुरंदर हवेलीचे लोकनेते आदरणीय दादासाहेब जाधवराव, त्याचप्रमाणे पुरंदर हवेली विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय वामनतात्या जगताप, त्याचप्रमाणे बोपगावच्या सरपंच प्रियांकाताई शामराव फडतरे, बोपगावचे उपस्थित सर्वच ग्रामस्थ, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे माजी सभापती विठ्ठलाबा मोकाशी व उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी हा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. येणाऱ्या नजीकच्याच काळामध्ये या इमारतीचं प्रत्यक्ष काम सुरू होऊन लवकरात लवकर ही इमारत सर्व जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असेल अशी मी फडतरे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपणास ग्वाही देतो व उपस्थित सर्वच मान्यवरांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल फडतरे परिवाराच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.